इकडे कोथिंबीरीचे देठ, सर्दी झाली आहे, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर नीट केली आहे, मिरच्या नीट केलेत, इकडे या शेंगा नीट केलेत. बघा अशा प्रकारचा हा कचरा सगळा पडलेला आहे. इकडे बघा बाप्पांच्या जवळ मस्त धूप बीप चालू आहे. इकडे आपला सोफा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. आणि किचनमध्ये दाखवते तुम्हाला मी. इकडे शेवग्याच्या शेंगा शिजायला घातलेत, इकडे कुकर लावलेला आहे, इकडे पापड तळायला घातलाय, इकडे कांदा टमाटर बघा धुवून ठेवलाय, इकडे ही मेथीची भाजी धुवून ठेवली आहे. आणि आता आपल्याला काय करायचंय, पापड तळायचे आहेत. कुकरची शीट सुद्धा होती. शेवग्याच्या शेंगा इकडे शिजल्या ना मग बरं पडतं आमटीला. शेवग्याच्या शेंगा इकडे शिजत ठेवले, तिकडे कुकरला डाळ आणि भात लावलाय. भाजी स्वच्छ केली मगापासून आणि आता पापड तळते. पापड तळून झाले ना मग ह्याच तेलामध्ये भाजीला फोडणी घालणार आहे. पापड बघा हा तळलेला आहे, पण आम्हाला ना लालसर तळलेले पापड लागतात, म्हणून मग मी असं बराच वेळ करत असते. खरपूस पापड तळला ना चांगला लागतो. डाळ भात पण आता आपल्या इकडे होईल. कुकरच्या शिटा झालेल्या आहेत आपल्या. आणि बघू आता पापड कधी तळून होतात.
खूप तयारी करायची आता अजून. बाहेर बघितलं ना कचरा किती पडलाय, भाज्या साफ केलेला तो कचरा साफ करायचा आहे. तो कचरा काय मावशी आल्यानंतर काढतील, मावशीला आधी पुसतात ना झाडू मारून, तर ते कचरा सगळा मावशी काढतील. पापड बघा मस्त असे लालसर असे खरपूस असतील ना, चांगले वाटतात खायला. हे कालचा एकादशीचा उपवास आहे, हे द्वादशीचं जेवण आहे. डाळीची आमटी, शेवग्याच्या शेंगा घालून, परत संध्याकाळी मसाले भात बनवेन. आत्ता तर पांढराच भात लावलाय आणि मेथीची भाजी, परत तिकडे सलाड आणलेला आहे आणि खीर वगैरे करेन. पुरणपोळ्याचाच घाट घालणार होते, पण कसं हातां हात दुखतात ना माझे खूप, म्हणजे माझे खांदे ना जवळजवळ चार महिन्यापासून खूप दुखतात, त्याच्यामुळे जास्त मी लोड घ्यायला आता बघत नाही. आज आपल्या घरी तुळशीचं लग्न आहे, तर तुळशीची सजावट सुद्धा करायची आहे. काल जाऊन तुळशीसाठी साडी आणली, परत काही रिलेटिव्ह आमच्याकडे येणार आहे तर त्यांच्यासाठी आपण साड्या आणल्या, परत तुळशीच्या लग्नाचं साहित्य आणलं आणि काही असं काचेच्या वस्तू आणल्या, तुम्हाला दाखवेन मी नंतर त्या. मस्त मस्त मिळालं म्हणजे. आता हे तेल उरले ना, तर हे भाजीला आणि आमटीला वापरायचं. बाई.
लसूण हा जरा ठेचलेला आहे. भाजी कशी जरा तिखट झाली पाहिजे ना मेथीची, चांगली लागते तिखट झाल्यानंतर. तर मी तुरीची डाळ टाकली होती भिजत, तरी घालूया. आम्ही ना भाज्यामध्ये तुरीची डाळच वापरतो.
आता बघा इकडे भाजी आहे, तर या भाजीला मीठ घालते, ठीक आहे. आणि इकडे आमटी करण्यासाठी ह्या शेवग्याच्या शेंगा टाकल्यात भिजत, तर याच्यात पण मीठ घालते. आता आमटीला आपल्या काय काय लागतं, चटणी मीठ, तर हे सुद्धा घालून घेते शेवग्याच्या शेंगामध्येच. हळद, हा रवाळ असा शेंगदाण्याचा कूट आणि आमटीला हा टमाटर. झालं. आता ही भाजीला आपल्याला हलवायचं नाही काय, हे झालं. या भाजीवरती हे झाकलं. आता ही डाळ पुढे घ्यायची, ही भाजी पाठीमागे. हा थोडासा कांदा उरलाय, त्याची करायची कोशिंबीर. हा थोडासा टमाटर उरलाय, त्याच्यात नंतर थोडं दही बी घालायचं हे बाजूला. हे झालं. ते पापड पण पिशवी ठेवायचे आहे, याच्यामध्ये मी तेल काढलेलं ना.
हा गॅस चालू. डाळ बघा चांगली शिजलेली आहे. थोडा कालचा भात आहे, हा राहू दे कुकरमध्ये, म्हणजे कसं गरम होईल ना. जेवणामध्ये ना फोडणी फार महत्वाची असते हा, म्हणजे जिरे, राई, हिंग आणि हा ठेचलेला लसूण. हा कढीपत्ता, बाई काय करायचं, कसलं उडलं, नशीब तोंडावरती उडलं नाही हा माझ्या. आता ही चुरचुरीत फोडणी ही डाळीवरती वापरायची. मस्त ना, खमंग असा वास येतो बघा डाळीचा. अशी डाळ ना कधी बनवून बघा तुम्ही, छान होते. आता ही डाळ मस्त अशी शिजू दे. आणि काय करायचं तुम्हाला, इकडे ही भाजी आहे ना, हिला आपण हलवायची. तर यात काय मी पाणी घातले नाही, तुम्ही बघितलं ना, अंगचं जे मिठाचं पाणी आहे ना त्यानेच ही भाजी होणार. ऑलरेडी आपण तुरीची डाळ भिजत ठेवली होती, भिजली ना डाळ की चांगली शिजते. मग आता याच्यामध्ये ऑलरेडी मी शेंगदाण्याचा कूट घातलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही कोथिंबीर सॉरी कोथिंबीर नाही खोबऱ्याचा चव पण तुम्ही घाला. तर बघा पापड तळलं ते तेल वाया गेलं नाही, ते तेलाचं मी इकडे हे सगळं केलं. आता पडलेत ही भांडी, आता ह्या भांड्यांना आवरायचं आणि मग तुळशीच्या लग्नाची तयारी करायची. आता ना हलतेलं दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये, पण लाईट लावल्यानंतर ते दिसतं बघा. लाईट लावल्यानंतर असं दिसतं ना, तर असं वाटतं कॅमेरा आपला हलतोय, पण कॅमेरा नाही हलत आहे. भांड्याला इकडे काय कमी नाही हा. समस्त बायकांना मी सांगते, जेवढी तुम्हाला कामं होतात ना तेवढंच तुम्ही करा, जास्त ओव्हरलोड करायच्या भानगडीत पडू नका. कारण कसं होतंय सासरमध्ये ना आपल्याला कोण अवॉर्ड देत नाही हा, म्हणजे म्हणजे सगळं आता आमचं करून झालंय ओव्हरलोड मध्ये कामं. आता बघा ना हात दुखतोय मनोपॉजमुळं, माझे एवढे सांधे दुखतात, डॉक्टरची ट्रीटमेंट चालू आहे, पण ही कामं तर करायला लागतातच ना. कामवाली ठेवली ना तर ते लोक साबण ठेवतात, समजलं काय? त्याच्यामुळे हे सगळं आपल्यालाच करायला लागतं.
हे वायपर आहे ना, ह्याचा फार उपयोग होतोय हं.
देवा, जवळपास ना इथे माहेर पण नाहीये की चला माहेरी जाऊन एक दोन दिवस राहूया. माहेरी राहिलोय कधी माहितीये, माझे वडील होते तेव्हा, दहा एक वर्ष तरी झाले असतील. वस्तीला राहू ना म्हणजे जाते पण उभा उभी. तर बघा ही डाळ जी आहे ना आपली मस्त अशी झालेली आहे. अजून हे पापड ठेवायचे नाही काय. स्वयंपाक झाला ना ह्या साईडला मी ठेवते नेहमी स्वयंपाकाचं. बघा असा एक टॉवेल केलेला आहे अंतरण्यासाठी. तर इकडे हे दूध पहिला, हे कोशिंबीरचं कांदा टमाटर, ही डाळ. आता काय सतरा वेळा उघडायचं नाहीये. कॅमेरा हलत्याला दिसत नाही कारण इथे काहीतरी सेटिंग बदलली मी, आता काय बदलली मला पण नाही माहिती. पिशवीमध्ये ठेवते कारण आता कसं आज खायचेच आहेत ना. मस्त असे बघा हवा बंद झालेले ते. जाऊ दे, ते ठेवते तोपर्यंत. इकडे आहे कापूरदानी.
अशा प्रकारे अजून चपाती व्हायची. तर बघा भाजी आहे ना आपली, ही सुद्धा झालेली आहे, ती काढूया. आणि आता ही कढई, परत ते ही परात, कारण त्याच्यामध्ये आता पापड तळून ठेवलेले ना, आता ते घासायचं. किती घाण झाले सगळं बघा, बारीक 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 दिसतं ना, हे सगळं घासावं लागेल हं. इकडे भांडी पडलेत, हे आता इकडे घासलेत, इकडे हे स्वयंपाक ठेवलाय. हे मिक्सर आणि हे एअर फ्राय ना झाकलेलं आहे, म्हणजे मी त्याच्यावरती हा चपातीचा.